आपण आता पाहतोय हा पाकट मासा. हा मासा चाळीस किलो वजनाचा आहे.
हे हेसल मासा आहे, हेसल. हे कंबरदुखीसाठी चांगला असतो.
आणि हे पहा, हे पापलेट एकदम मोठे मोठे पापलेट आहेत आणि हे दोन हजाराला आहेत. नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत भाऊच्या धक्क्यावर. भाऊच्या धक्क्यावर म्हणजेच fish market, wholesale fish market. आणि आज आपण इथे काय काय fish आहेत ते पाहूयात. आपण आलेलो आहे भाऊच्या धक्क्यावर आणि आपण सकाळचा मच्छी मार्केट बघू शकतोय. इथून बोटीतून मच्छी उतरवली जाते. फ्रेश मच्छी आहे, आत्ताच बोटी लागलेल्या आहेत काही वेळापूर्वी. आपण सकाळचे सहा वाजता इथे आलेलो आहोत आणि मार्केट पूर्ण सहा वाजता किती भरला आहे आपण पहा. आपण काढताय हे बोटीतून मच्छी काढतायत आणि इथे सारी मच्छी ठेवलेली आहे.
आणि हे बघा, हे दादा खाली आहे तिकडे, हे स्टोरेज मध्ये आहेत खाली. संपला स्टोरेजचा माल आहे, अजून आतमध्ये माल आहे. काय आहे? मांदेली आहे. अच्छा,
ही सर्व मच्छी आता बोटीतून काढलेली आहे आणि हे इकडे सौंदाळे मासे आहेत. बघतोय आपण सर्व बर्फामध्ये हे मासे आहेत. बोटीतून काढल्यानंतर हे असे ठेवतात आणि आता हे पाणी टाकून त्याच्यानंतर हा बर्फ बाजूला करतील हे लोक. आणि ह्या अशा टोपल्या बनवतात. अशा टोपल्या बनवून ते होलसेलमध्ये विकायला देतात. हा मच्छी अशी धुवून वरती पार्सल केली जाते.
तीन हजार तीन हजार
तीन हजार टोपली का? चाचा कितने साल हो गए आपको यहाँ करते करते? चालीस साल हो गए आपको?
तीन हजार तीन हजार.
हे हेसल मासा आहे, हेसल. हे कंबरदुखीसाठी चांगला असतो. दिसायला असा एकदम असा सापा टाईप आहे, पण चांगला असतो कंबरदुखीसाठी. ज्याची कंबर दुखते त्याने नक्की खावा. पहिल्यांदाच बघितलंय, नॉर्मल मी व्हिडिओ मध्येच बघत होतो, आता पहिल्यांदाच बघतोय.
हो, असं कधी बघितलंच नाही मासा. हेसल मासा आहे का?
खाऊ देत नाही का? महाग आहे का हा? अच्छा, हा कितीला जाईल? हा कितीला जाईल? नाही, अंदाजे कितीला जाईल अंदाज? हेकरू, हेकरू मासा बघा, एवढा मोठा आहे.
पण का जेपण का?
हा झेपतोय. ग्रुप ग्रुप हा, ग्रुप बोलतात. हेकरू ना,
कुठला कुठला मासा आहे हा?
हेकरू, हेकरू मासा आहे.
हेकरू मासा आहे का?
हा बघा केवढा मोठा आहे, एकदम मस्त पैकी.
बापरे.
हे जरा इकडनं हात लाव. आताच बोटीतनं काढून आणला, एकदम फ्रेश मासा आहे, बघू शकता तुम्ही. त्याला ठेवतो आता, वजन जास्त आहे त्याच्यामुळे उचलायला जमत नाही आम्हाला. हे घ्या, thank you. चला तिकडे ऑप्शन, ऑप्शन मध्ये डायरेक्ट ऑप्शन मध्ये
आणि हा चाललाय ऑप्शन मध्ये डायरेक्ट. आणि हा मासा आणि आता हा मासा ऑप्शन मध्ये चाललेला आहे. हा हेकरू मासा आता ऑप्शन मध्ये चाललाय. आपण बघताय किती मोठा मासा होता हा. आणि आता याची बोली लागणार आहे थोड्याच वेळात.
त्यांना विचार ना कितीला.
दादा, हेकरू कितीला जाईल हा? हेकरू कितीपर्यंत येईल? हेकरू हा हेकरू मासा आहे ना, कितीपर्यंत येईल?
दहा पंधरा पंधरा सोळा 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 सोळा.
पंधराशे. बोली लागलेली आहे इथे, पंधराशे सोळाशे अशी बोली लागलेली आहे. बघा किती मोठा मासा आहे हा. जर आपण बाहेर गेलो मार्केटमध्ये बघितला तर किती महाग मिळेल. या मासाची किंमत सोळाशे आहे. बघा जसं जसं गिराईक वाढतील तसं तसं याचा भाव वाढत जाईल. आता सोळाशेला आहे, पण याला जर गिराईक अजून आले तर याचा प्राइस वाढत जाईल. आपण बघतो ही सारी मच्छी अशी. आणि आपण बघतो याची आता बोली लागते. आणि इथे परत ऑप्शन चालू आहे. हे पापलेटची किंमत दोन हजार आहे. बघा भाव वाढत चाललेला आहे. जसं जसं गिराईक येतील तसं तसं भाव वाढत चालला आहे. या दोन्ही ताई खरेदी करणार आहेत. कोण जास्त बोलतोय याच्यावर. आणि हे जे पापलेट दिसत आहेत, भाव वाढत चालला आहे.
दोन हजार, दोन हजार, दोन हजार, दोन हजार.
दोन हजार तेरा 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 दो हजार अठारह सौ रुपये आएगा.
दादा कितीला गेला? अठराशे रुपयामध्ये गेला.
अठारह सौ आएगा.
दोन हजार किंमत सांगितली पण अठराशे मध्ये याचा सौदा झालेला आहे. अजूनही मच्छी आहे आणि असा त्याचा सौदा होणार आहे.
साडेपाच साडेपाच साडेपाच
बघा, याच्याला दुसरी बोली लावायला सुरुवात केली दादांनी.
साडेपाचशे साडेपाचशे.
आता ही परत बोली लागलेली आहे दादांची.
दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार
आणि हे पहा, हे पापलेट एकदम मोठे मोठे पापलेट आहेत आणि हे दोन हजाराला आहेत.
पाहिजे का? दोन हजार दोन हजार दोन हजार
आणि आता इथे जसे गिराईक येतील तसे याची किंमत वाढत जाऊ शकते.
दोन हजार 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 दोन हजार.
दादा चिंबोडी कशी आहेत?
हजार रुपये हजार.
हजार रुपयाला आहे ती चिंबोडी.
दोन हजार.
आणि हीच आपण मार्केटमध्ये दोन हजार रुपयाला मिळतील आपल्याला.
दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार दोन हजार.
सातशे रुपये.
सातशे रुपयाला. दादा काय सातशे रुपयाला मांदेली? मांदेलीचा बघा एवढा मोठा ढीग आहे, सातशे रुपयाला आहे. आणि एवढी मोठी टोपली सातशे रुपयाला बोली लावतायत ते.
सातशे रुपये सातशे.
आता इकडे काही गिराईक आहेत ते बघतायत, तर त्यांना पटलं तर ते घेतील.
सातशे रुपया सातशे रुपये सातशे.
ही कुठली मच्छी आहे दादा? चारशे रुपये. काय बोलता त्याला? शिंगाला, छोटा शिंगाला हा. आणि हा सौंदळे आहे ते. हे सौंदळे मासे आहेत. आणि हे बागडे आहेत, छोटे बागडे आहेत ना. आणि या बोटीचे मालक आहेत आपले. आणि अशी मच्छी यांच्या बोटीतून आलेली आहे. इथे टोपली बनवत आहेत आणि ही एकदम होलसेल मध्ये विकतात इथे. हा दादा कसा वाटा जाणार? कितीला जाणार आहे? कितीला जाणार आहे? शिंगाले आहेत ना? तीनशे चारशे रुपये. आपण आता पाहतोय हा पाकट मासा. हा मासा चाळीस किलो वजनाचा आहे. एवढा मोठा मासा बघतोय आपण. आणि इकडे याची शेपटी आहे लांब, ही शेपटी केलेली आहे. आणि मधला जो काटा आहे हा काटा तोडलेला आहे. हा काटा खूप विषारी असतो. हा इथे जो काटा असतो पाकट माशाचा तो खूप विषारी असतो, पण तो आता त्यांनी काढलेला आहे. आणि एवढा मोठा मासा आपण पहिल्यांदाच बघतोय, एवढा मोठा मासा समुद्रातून आलेला, पाकट मासा बोलतात त्याला. इथे सुद्धा
तेराशे हे पापलेट तेराशे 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 तेराशे
पापलेटची बोली लागते, तेराशे रुपयाची बोली आहे.
तेराशे
इतरही कोलब्या वगैरे आहेत इथे, इतरही मच्छी आहे.
नाही देते पाचशे खाली. तेराशे तेराशे
इथून बोटीतून मच्छी आणली जाते, इथे विकण्यासाठी लगेच ठेवली जाते.
तेराशे तेराशे, तेराशे.
आणि ते मांदेलींचा ढीग आहे. इथे जे सौंदाळे मासे आहेत, तिथे पाचशेला मांदेली होती, इथे चारशेला आहेत.
बोले.
आणि इथे हेकरूची किंमत लागली जाते,
बावीस, बावीस. दो हजार बोल, दो हजार चल. अरे कीमत इधर है, तीन सौ मोट करेगा. बावीस, चार सौ बावीस, क्या बोल रहा है बोल. चोवीस,
ए क्या बोल रहे? ए इधर है.
चोवीस, चोवीस, चोवीस,
बोली लागली जाते आहे.
खाली कर तीन सौ वाला.
चोवीस, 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 चोवीस,
कौन सा मांगता है?
आणि हेकरूची किंमत लागली जाते ही.
पंचवीस,
आता जास्त बोली देणाऱ्याला हा हेकरू मिळेल.
चोवीस, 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 चोवीस.
आणि चोवीसशेला हा मासा डन झालेला आहे. ही कोलंबी आहे. कुठली मच्छी आहे दादा ही? ताट बांगडा.
काठ बांगडा, काठ बांगडा,
ताट बांगडा आहे का?
काठ बांगडा.
हा
काय माहिती, एलिफंट वगैरे असतात, कोणाला तरी विचारायला लागेल.
नको नको.
एक नंबर. चप्पल मासा, चप्पल मासा, हा चप्पल मासा बोलतात त्याला, चप्पल मासा. एकदा काय ते फिक्स सांगा तर.
बोलतोय मी जास्त नाही. इकडं ऐक दादा, तुझं आणि मी जास्त नाही बोलले.
बार्गेनिंग चालू आहे कापण्यासाठी. हा.
परत बोलते.
शंभर रुपये बोलतायत चौघांचे कापायचे आणि आम्ही पन्नास बोलतोय. बाबा टीव्ही देणार आहे तुम्ही, सांगा लवकर. फुल हॉटेल स्टाईल मध्ये.
हे होलसेल मार्केट आहे आणि इथे हे छोटे मच्छीवाले जे होलसेल मार्केटवाल्यांकडून घेतात आणि आपल्याकडे जे विकायला येतात लहान लहान पाट्या घेऊन, ती अशा प्रकारची इथे विभागणी केली जाते. मित्रांनो, आपली खरेदी करून झालेली आहे आणि आपला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपलं चॅनल Aamhi Patil हे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.